माझं मुंबईत असूनही आईबाबा पुण्याला शिफ्ट झाल्यामुळे मुंबईत मला घर नव्हतं. मी त्यावेळेला वन रूम किचनमध्येच राहत होते पार्ल्याला. पार्ल्याचं माझं घर सप्रे बंगल्याचं आउट हाऊस होतं आणि त्या बंगल्यात माझी खोली 180 स्क्वेअर फीटची होती. खरंच मी वन रूम किचनमध्ये राहत होते. म्हणजे वन रूम किचनचे काही काही किस्से खूप खूप धमाल आहेत. आम्ही चाळीत शूट करत होतो, ज्या भगीरथ चाळ नावाची गुरुवार पेठेत पुण्याला ती चाळ आहे. टिळेकरांनी त्यावेळेला तिकडच्याच बायकांना स्वयंपाकाची ऑर्डर दिली होती की तुम्हीच ह्यांना स्वयंपाक करून खायला घालाल का. त्यामुळे त्या सगळ्या बायका स्वयंपाक करायच्या. त्यामुळे त्या आम्हाला विचारायच्या, दादा आज काय जेवायचं आहे, मेथी आहे, नाही पालक आहे, मग करा पालक करा वगैरे. असं आम्ही इथलंच फूड आम्ही जेवत होतो.
हो, काय बोलतेस?
आणि आम्ही ज्यांच्या घरी बसायचो ना त्या सगळ्या बायकांना असं खूप असायचं, मॅडमचं घर कसं असेल, तर बसताना ताई बसा हां, पण आमचं घर खूप छोटं आहे आमचं, असं त्यांनी 5 वेळा सांगितलं. म्हटलं अहो माझं ह्याच्यापेक्षा छोटं घर आहे, कारण माझं घर मुंबईत आहे. त्यामुळे म्हटलं अहो छोटं, त्यांना खरं नव्हतं वाटत की एवढ्या छोट्या घरात आपण राहतो.
राहत. बरोबर.
one room kitchen हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, त्यामुळे ती फिल्म सगळ्यांना खूप रिलेट होते. मुंबईतल्या तर 100% सगळ्यांना, कारण मुंबईतल्या सगळ्यांनाच मोठं घर घ्यायचंय, पण मोठं घर घेतानाचे प्रॉब्लेम्स त्यांना माहिती आहेत, त्यातली चॅलेंजेस त्यांना माहिती आहेत.